काल पोलिसांना धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरात असलेल्या द्वारका नगरी वसाहतीत मनीषा कारभारी बिडवे, वय 40 ते 45 या महिलेचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत मिळाला आणि पुन्हा एकदा संतोष देशमुख हत्या प्रकरणाची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली. ही चर्चा नेमकी का सुरू झाली आहे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं कळंबमधील या महिलेच्या हत्या प्रकरणाशी नेमकं काय कनेक्शन आहे, हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अशोक काळकुटे, तुम्ही पाहताय LADHA NEWS. हिवाळी अधिवेशनात आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची संपूर्ण माहिती देत असताना संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांनी त्यांना बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी आणि अनैतिक संबंधातूनच ही हत्या झाल्याचं स्पष्ट करण्यासाठी प्लॅन आखला होता आणि यासाठी धाराशिव जिल्ह्यातील कळंबमध्ये एक महिला देखील तयार केली होती अशी माहिती दिली होती. मात्र याला अधिकृत दुजोरा मिळाला तो या हत्या प्रकरणाशी चौकशी करत असताना एका गुप्त साक्षीदाराने दिलेला साक्षी. नांदूर फाटा परिसरातील हॉटेल तिरंगामध्ये संतोष देशमुख यांची हत्या करण्यापूर्वी एक दिवस अगोदर आरोपींनी पार्टी केली होती आणि याच पार्टीमध्ये एका गुप्त साक्षीदारानं एक साक्ष दिली आणि याच साक्षीमध्ये संतोष देशमुखांची हत्या करण्यापूर्वी विष्णू चाटेला सुदर्शन घुलेनं सांगितलं होतं की संतोष देशमुखला बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवतो आणि याला अधिकृत या साक्षीनंतर दुजोरा मिळाला. मात्र आता पुन्हा एकदा ही चर्चा सुरू झाली आहे, कारण हीच कळंबमधील मनीषा कारभारी बिडवे तीच महिला असल्याचं देखील आता बोललं जात आहे. मात्र याला अद्यापपर्यंत अधिकृत दुजोरा मिळालेला नाही, परंतु ही महिला अनेक ठिकाणी वेगवेगळी नावं बदलून राहत असल्याचं आता स्पष्ट झालंय. या महिलेनं आतापर्यंत वेगवेगळी आपली 5 नावं बदलून राहिल्याची देखील माहिती समोर आली आहे. यामध्ये ती केज, अंबाजोगाई, रत्नागिरी आणि कळंबमध्ये राहिली. या दरम्यान तिने अनेक ठिकाणी वेगवेगळ्या लोकांवरती फसवणूक, बलात्कार अशा प्रकारचे गुन्हे दाखल केल्याची माहिती देखील आता समोर येते आहे. या महिलेनं अनेक लोकांना फसवल्याची देखील माहिती आहे. अनेक लोकांकडून तिने ब्लॅकमेलिंग करून पैसा देखील वसूल केल्याचं बोललं जात आहे. मात्र हीच ती महिला होती का आणि संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच या देखील महिलेची हत्या झाल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. मात्र पोलीस आता त्या अनुषंगानं तपास करतील का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र या मनीषा कारभारी बिडवे उर्फ त्या महिलेची आणखी 5 नावं आहेत, ती नेमकी काय आहेत ते सुद्धा जाणून घेणार आहोत. सुरुवातीला ती कळंबमध्ये राहत असताना तिने मनीषा मनोज बियानी असं नाव वापरलं.
पुढे चलून तिने मनीषा कारभारी बिडवे असं नाव वापरलं. तर केज तालुक्यातील आडसमध्ये तिचं नाव मनीषा आकुसकर होतं. तिचं केज तालुक्यातील आडस हे मूळ गाव असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पुढे तिने अंबाजोगाईमध्ये राहत असताना मनीषा राम उपाडे आणि रत्नागिरीमध्ये राहत असताना मनीषा संजय गोंदवले या नावाने ती वावरत होती. मात्र या महिलेने या सर्व परिसरामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी राहत असताना वेगवेगळी नावं वापरून वेगवेगळ्या लोकांना ब्लॅकमेल केल्याचं देखील आता बोललं जात आहे. आणि संतोष देशमुखांना बदनाम करण्यासाठी आणि अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याचं दर्शवण्यासाठी जी महिला सुदर्शन घुलेनं तयार केली होती ती हीच मनीषा कारभारी उर्फ मनीषा बिडवे असं तिचं नाव आहे आणि ती हीच महिला असल्याचं देखील आता सांगितलं जात आहे. कारण सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीचा या महिलेशी अनेक वेळा संपर्क आला होता अशी देखील चर्चा आणि त्या संदर्भातली माहिती देखील आता दिली जाते आहे.